नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासंदर्भात आणि पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासंदर्भात हे 2 हप्ते कधी येणार, कोण्या तारखेला येणार, हे हप्ते येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती खरंच कामे करावी लागणार, असे बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. परंतु ऍक्च्युअली खरंच नमो शेतकरी आणि पीएम किसानचे पुढचे हप्ते हे 2 हप्ते एकत्र कोण्या तारखेला येणार याची तारीख मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि नमो आणि पीएमचं सगळं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जास्त वेळ न लावता चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील 93,66,000 आणि देशातील 11 कोटी शेतकऱ्यांना पीएम किसानचा 20वा हप्ता येणार आहे. पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासाठी देशातील 11 कोटी आणि राज्यातील 93,66,000 शेतकरी पात्र झाले आहेत आणि नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासाठी 93,66,000 शेतकरी आपल्या महाराष्ट्र राज्यातील पात्र झालेले आहेत. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आता पीएम किसान आणि नमो शेतकरीचा 2 हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढायचा आहे. फार्मर आयडी काढला नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, कारण की फार्मर आयडी जसं आपलं आधार कार्ड आहे तसंच हे शेतीचा फार्मर आयडी म्हणजेच असं वापरला जाणार आहे. त्यामुळे फार्मर आयडी खूप महत्वाचा आहे. यानंतरचा आपला लँडचा प्रॉब्लेम जे नो आहे ते यस करायचं आहे. याचबरोबर यस असेल तर कोणतंही काम करायची गरज नाही. याचबरोबर तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर आधारला बँक खातं लिंक करून घ्या. याचबरोबर जे काही तुमचं केवायसी आहे पीएम किसानची, केवायसी पीएम किसानची जर केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. ओटीपी बेसवर केवायसी करणं बंद झालेलं आहे, त्यामुळे तुमचा अंगठा लावूनच केवायसी करता येईल. त्यामुळे जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन तुम्ही अंगठा लावून केवायसी करा तरच तुम्हाला पीएम किसानचा हप्ता येणार आहे. ऑलरेडी तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केलेली असेल तर तुम्हाला करायची काही गरज नाही, परंतु केवायसी जर केली नसेल तर तुम्हाला जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन आपला अंगठा लावून केवायसी करणं अत्यंत महत्वाचं आहे, बंधनकारक आहे. आता मित्रांनो, ही 4 कामे आपल्याला करायची आहेत आणि ह्या 4 कामापैकी एक जरी काम केलेलं नसेल तर तुम्हाला हा पीएम किसान आणि नमोचा हप्ता येणार नाही. यानंतरचा पुढचा महत्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न की दादा, नमो शेतकरी योजनेअंतर्गत 6,000 रुपयाऐवजी 9,000 रुपये राज्य सरकार देणार होतं, त्याचं काय झालं? परंतु मित्रांनो, 24 फेब्रुवारी 2025 रोजी जसं नमो पीएम किसानचा 19वा हप्ता वितरित झाला त्याच दिवशी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही 6,000 रुपयाऐवजी 9,000 रुपये शेतकऱ्यांना करणार, त्यांनी घोषणा केली होती. परंतु मागच्या अर्थसंकल्पातही तरतूद झाली नाही आणि मागच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तरतूद झाली नाही आणि सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे. आता या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा नमो शेतकरी योजने अंतर्गत 6,000 रुपयाऐवजी 9,000 रुपये होण्याची शक्यता फार कमी आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी असा प्रस्ताव पुन्हा शासना कडे मांडलेला आहे. परंतु आता सरकार, मुख्यमंत्री कोणता निर्णय घेतात, याचबरोबर अर्थमंत्री कोणता निर्णय घेतात हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. परंतु अद्यापर्यंत कोणतीही निधीची वाढ नमो शेतकरी योजनेअंतर्गत झाली नाही. त्यामुळे नमोचा येणारा पुढचा हप्ता फक्त 2,000 रुपयाचा येणार आहे. यामध्ये कुठलीही वाढ झालेली नाही. आता पुढे जर वाढ झाली तर ते नक्कीच आपण अपडेट घेऊया. यानंतरचा पुढचा खूप महत्वाचा प्रश्न आहे, इंटरेस्टिंग प्रश्न आहे, तो म्हणजे पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचा. तर बरेच सारे शेतकरी म्हणतात की दादा, आता पीएम किसानचा 20वा हप्ता 10,000 रुपये झाला का, कारण की नमो पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ झाली, 6,000 रुपये आता 30,000 रुपये मिळणार, असे बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होताना पाहतो. परंतु याच्यामध्ये ऍक्च्युअली जर खरोखर माहिती सांगायचं झालं तर उपराष्ट्रपती यांनी एक भाषणामध्ये सांगितलं होतं की सरकारने याच्यामध्ये काहीतरी वाढ करावी, 6,000 रुपयाऐवजी शेतकऱ्यांना 30,000 द्यावी, ही घोषणा होती. परंतु काही युट्यूब चॅनलवर डायरेक्ट ते कन्फर्म झाले असं टाकलं, परंतु ते कन्फर्म नाहीये. 10,000 रुपयाचा हप्ता पीएम किसानचा पुढचा जो आहे येणारा तो 10,000 रुपयाचा येणार नाही, तो फक्त 2,000 रुपयाचा येणार आहे. पीएम किसानच्या सुद्धा निधीमध्ये कुठल्याही प्रकारची केंद्र सरकारने वाढ केलेली नाही, हे मात्र स्पष्ट आहे. त्यामुळे पीएम किसानचा येणारा 20वा जो हप्ता आहे तो फक्त 2,000 रुपयाचा येणार आहे. म्हणजेच पीएम किसानचा 20व्या हप्त्याचे 2,000, नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याचे 2,000 असे मिळून नमो आणि पीएमचे 4,000 रुपये शेतकऱ्यांना येणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची वाढ सरकारने केली नाही. जे असे व्हिडिओ व्हायरल होतात ते खोटे व्हिडिओ आहेत. कन्फर्म हेच आहे की येणारे 2 हप्ते चे मिळून असे 4,000 रुपये येणार आहेत. आता यानंतरचं अपडेट सगळ्यात महत्वाचं म्हणजे पीएम किसानच्या योजनेची पुढची तारीख काय, तर मित्रांनो कन्फर्म तारीख अशीच आहे की 18 जुलै, येणाऱ्या 18 तारखेला 18 जुलै 2025 रोजी पीएम किसानचा 20वा हप्ता येणार आहे, हे मात्र कन्फर्म आहे. उद्याच्याला याची तारीख कन्फर्म होईल, परंतु 100% असं आहे, 100% याचा असं आहे की 18 तारखेला हा हप्ता येऊ शकतो आणि याबरोबरच नमोचा सुद्धा हप्ता येऊ शकतो. नमोच्या संदर्भात कुठलाही अपडेट नाही, परंतु नमोचा सुद्धा पीएम किसानच्या हप्त्याबरोबर येऊ शकतो आणि 18 जुलै रोजी 4,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. याच्यामध्ये कन्फर्म अपडेट नाही, तारीख सुद्धा शासनाने कन्फर्म केली नाही, परंतु 100% 18 जुलैला हप्ता येण्याची शक्यता आहे. कन्फर्म वगैरे काही नाही, हे तुम्ही समजून घ्या. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.